Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत, सॉरी 9 नाही, 8:45 झालेले आहेत. पप्पा पुढे गेलेले आहेत. तर आज आम्ही बाजारात चाललो आहे. तर थोडं काम पण आहे. जसं मी तुम्हाला बोलले की मी एका कामासाठीच इथे आलेली आहे. तर इथे पप्पांचं जे रेशन कार्ड आहे तर त्यासाठीच आलेली आहे. आम्ही आता ते काम करायला चाललो आहे. आणि प्लस बघू इथे बाजारामध्ये लसूण, खोबरा वगैरे याचे मला भाव विचारायचे आहेत वगैरे, प्लस ज्ञानेचे केस कापायचे आहेत. आणि ना इथे थोडं कमी हे आहे, जसं की कल्याणला केस कापण्यासाठी 110 रुपये घेतले जातात, इथे 70 किंवा 80 रुपये असतात. तर मला बघायचे आहेत, तर मी आज इथे केस कापणार आहेत. तर इकडे आईला खूप घाई झालेली आहे, ती मला बोलते जा लवकर,
बस जाईल ना, बस लगेच रिटर्न होते.
जाते ग, ते बघितलं,
ते एक सेकंदात ती हे होते.
चल चल निघते निघते मी, हो हो निघते निघते. चला पटापट चालत जाऊया, पप्पा पुढे गेले.
तर आता आम्ही वाड्याला आलेलो आहोत. तर आता आम्ही इथे नाश्ता करतोय. नाश्ता करून झाला की मग बाजार करू आणि मग घरी जाऊ. पप्पांनी घेतले मिसळ पाव, ज्ञानेशने पण मिसळ पाव घेतले. ज्ञानेश आवडले मिसळ पाव? आवडली? अय हिरो आवडली का? हो. आणि मी 2 वडापाव घेतलेत. हे जी चटणी खूप टेस्टी असते. आता मी पण छान मस्त या वडापावावरती ताव मारणार आहे. आणि पप्पांचं हे फेमस हॉटेल आहे, आवडतं हॉटेल. पप्पा नेहमी इथे नाश्ता करतात ना पप्पा ना? गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी छान मस्त बाहेर आलेले आहे. बाहेरचं वातावरण खूप छान आहे. तुम्ही बघत असाल की मी शक्यतो ना मला व्हिडिओ शूट करायचे असतात, मी ना छान मस्त या हा जे पुढचं अंगण आहे त्या पुढच्या अंगणामध्ये मी व्हिडिओ शूट करते, कारण मला खूप छान वाटतं. मला घरामध्ये बसण्यापेक्षा पुढच्या अंगणात बसायला खूप आवडतं आणि इथे ज्या पायऱ्या आहेत मी त्या पायऱ्यांवरती बसते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर दुपारी आम्ही 1च्या गाडीला घरी आलो, बाजार करून दुपारी 1च्या गाडीला घरी आलो. आणि काल मी खिचडी भात केला तर तो थोडासा शिल्लक होता आणि आम्ही येताना छान मस्त पट्टे समोसे आणले होते, ते खाल्ले, थोडा आराम केला आणि मग आता मी 6 वाजता उठले, फ्रेश झाले वगैरे. तर मी मार्केटमध्ये कुठलीही व्हिडिओ क्लिप नाही काढली. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला हे माहिती आहे, 2-3 दिवस झाले पाऊस पडतोय, अगदी रिमझिम पाऊस पडतोय. इथेसुद्धा रिमझिम पाऊस पडतोय आणि इथेसुद्धा रिमझिम पाऊस पडल्याने ना पूर्ण ना रोडवरती चिखल चिखल आहे. आणि आज पप्पांचं जे रेशन कार्डचं आम्ही जे काम करायला गेलो होतो ते झालेलं आहे फायनल. फक्त पप्पांना आता 5 दिवसांनी, 5 किंवा 6 दिवसांनी बोलवलं आहे, तेव्हा पप्पांना रेशन कार्ड भेटून जाईल. सो त्यांचं जे काम आहे ते झालेलं आहे. तर आम्ही त्या कामासाठी गेलो होतो. ते काम झाल्यानंतर आम्ही पटापट मला मार्केटमध्ये जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि आम्ही 1च्या गाडीला घरी आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी येताना आईसाठी म्हणजे ना माझं एक मी आधी ठरवून आली होती की हां मी गावाला गेले की आईला चिकन सँडविच आणि कोलंबी सूप करून देणार, हे मी ठरवूनच आली होती. तर मी त्यानुसार आज छान मस्त मी कोलंबी घेतलेली आहे आणि चिकन आणलेलं आहे. आणि मला कलेजी थिटे खूप आवडतात, तर मी कलेजी थिटेसुद्धा घेतलेले आहेत. प्लस आणि तर मी आज छान मस्त आईसाठी मी आज कोलंबी सूप करणार आहे आणि मी आज चिकन सँडविच करणार आहे. ओके, ज्ञानेश आणि पप्पांसाठी पनीर सँडविच करणार आहे. तर हे असं करणार आहे. बाकी कलेजी थेटे बघू, आई उद्या करेल त्याची भाजी. तर आता पटापट किचनमध्ये जाऊया आणि पटापट आपण सुरुवात करूया. त्याआधी मी ग्रीन टी घेईल आणि नंतर मग मी सुरुवात करेल कोलंबी सूप आणि छान मस्त चिकन सँडविच.
तर मी आता किचनमध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक मोठा कांदा, लसणाच्या 10 ते 11 अशा लसूण पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, संध्याकाळची वेळ आहे तर कढीपत्ता होता झाडावरती, पण संध्याकाळची वेळ आहे आणि आपण संध्याकाळी झाडाला हात लावत नाही, तर म्हणून मी इथे कढीपत्ता ॲड नाही केला. तर तुम्ही सूप करण्यासाठी तुम्ही कांदा, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचं वाटण तुम्ही करू शकतात. आता इथे मी मिरची स्किप केलेली आहे, कारण आईला तिखट सूप नको आहे, तिला नॉर्मल सूप हवं आहे, म्हणून मी मिरची स्किप केलेली आहे. कोथिंबीर नाही म्हणून ती कोथिंबीर पण स्किप केलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, मी रात्रीच्या वेळेस आपण झाडांना हात नाही लावत, म्हणून मी कढीपत्तासुद्धा स्किप केलेला आहे. तर इथे मी फक्त कांदा, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ही जी कोलंबी आहे, तर मी कोलंबी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला कोलंबी सालीसकट ॲड करायची आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला बऱ्यापैकी असं तूप ॲड करायचं आहे. तर इथे मी साधारणपणे 3 मोठे चमचे तूप ॲड केलेलं आहे. तूप ॲड केल्यानंतर आपल्या याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती कांदा, आलं, लसूण ती ॲड करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला हळद आणि 3 ते 4 चमचे आपल्याला इथे गरम मसाला ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे हलका अर्धा चमचा आपल्याला फक्त लाल तिखट ॲड करायची आहे. आता सूप बोललं की सूपमध्ये महत्त्वाचं काय, तर एवढं सांगेल की तूप आणि गरम मसाला या दोन गोष्टींमुळे या सूपाला खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. तर इथे मी ही कोलंबीसुद्धा ॲड केलेली आहे, तीसुद्धा सालीसकट. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, सूप आपलं छान मस्त असं टेस्टी बनतो आणि जर तुम्ही कोलंबी सूप बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही सालीसकट कोलंबी ॲड करा, फक्त तिचं पुढचं आणि मागचं थोडंसं टोक कट करायचं आहे. आता छान मस्त कोलंबी ॲड केल्यानंतर फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी इथे 2.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावायचं आहे. झाकण लावून आपण इथे 3 शिट्ट्या देणार आहोत. 3 शिट्ट्यांमध्ये आपलं इथे कोलंबी सूप तयार झालेलं असेल. आणि हे जे सूप आहे ना अगदी झटपट तयार होतं, पण खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करा. आणि हे जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे असं याचं वाटण करून किंवा याची ग्रेव्ही करून तुम्ही चिकन सूप, मटन सूपसुद्धा बनवू शकतात. आता इथे मी कढई घेतलेली आहे, तर इथे मला पनीर सँडविच करायचं आहे. तर इथे मी पनीर अगदी बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला कढई घ्यायची, कढईमध्ये जिरं, हलकासा जिरा ॲड करायचा, त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे. यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि मी एकदम हलकं म्हणजे कमी लाल तिखट ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जो बारीक केलेला जो पनीर होता तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि तो असा बारीक करून घेतलेला आहे. आणि छान पनीर ॲड केल्यानंतर तो छान व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. आणि मिक्स करून झाला की अगदी 1 ते 2 मिनटं वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर पनीर सँडविच करण्यासाठी जे स्टफिंग लागतं ते स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे, लसूण टेचून ॲड केलेला आहे, थोडीशी हळद ॲड केलेली आहे. आणि मी जे चिकन आणलं होतं अर्धा किलो, तर त्यातले जे सॉफ्ट म्हणजे मऊ जे पीस आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि ते मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे पीस आहेत अशा पद्धतीने आपल्याला कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. मी वरतून थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, कारण मिठामुळे थोडंसं पाणी सुटतं. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनटं वाफ द्यायची आहे. आणि हे जे चिकन आहे तर हे चिकन आपल्याला वाफेवरती शिजवायचं आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपण याच्यामध्ये जे मीठ ॲड केलेलं आहे त्या मिठामुळेच पाणी सुटतं आणि मंद गॅसवरती छान मस्त हे जे चिकन आहे होऊन द्यायचं आहे.
तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपलं चिकन छान मस्त शिजलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे जे चिकन आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि हे चिकन थंड करून झाल्यानंतर आपल्याला याचे अगदी बारीक छोटे छोटे असे पीस करायचे आहेत. तुम्ही हाताच्या साहाय्याने करू शकता किंवा नाईफचा किंवा सुरीचा वापर करून तुम्ही अगदी बारीक बारीक पीस करू शकतात. तर इथे मी कुकर ओपन केलेला आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपला कुकर थंड झाला होता. त्यानंतर मी कुकर आता ओपन केलेला आहे. तर इथे फायनली आपलं कोलंबी सूप तयार झालेलं आहे आणि उघडल्याबरोबर एवढं छान वास आला ना, तर मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये एक बाउल घेतलेला आहे आणि सर्वप्रथम मी ते सूप या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि मी हे सूप पिण्यासाठी मी आईला दिलेलं आहे, कारण मी हे सूप खास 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 मी आईसाठीच केलेलं आहे. आणि आईला हे जे कोलंबी सूप आहे एवढं आवडलं ना, तर मी फक्त एकच वाटी सूप पिलं, बाकी कारण हे सूप मी आईसाठी केलं होतं त्यामुळे मी जास्त पिलं नाही, पण आईला एवढं आवडलं ते आईने पूर्ण फिनिश करून टाकलं. आणि अशा पद्धतीने तुम्ही गरम गरम सूप करून प्या. आणि हे जे कोलंबी सूप किंवा चिकन सूप किंवा मटन सूप असतं ना, ते आपल्या हाडांसाठी खूप पौष्टिक असतं. समजा म्हणजे डिलेवरी झाली असेल किंवा ऑपरेशन वगैरे झालं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं तुम्ही सूप करून नक्की पहा, नक्की पिऊन पहा. खूप छान आणि खूप चांगलं असतं. आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने नक्की सूप करून पहा किंवा करा, तुम्ही घरामध्ये सगळ्यांना द्या, कारण ते सर्दी खोकल्यासाठी खूप छान असतं. आता इथे मी पनीर सँडविच करणार आहे. त्यासाठी इथे मी 2 ब्रेड स्लाईस घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला अमूल बटर आहे तो दोन्ही स्लाईस लावून घ्यायचा आहे. आणि इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे, तो एका ब्रेडला लावून घ्यायचा आहे. प्लस त्याच ब्रेडवरती आपला मेयोनीजसुद्धा ॲड करायचा आहे. आणि म्हणजे पिझ्झा पास्ता सॉस आणि मेयोनीज सँडविचवरती ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित हे अशा पद्धतीने स्पूनच्या सहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. आणि आता ही जी दुसरी स्लाईस आहे त्या दुसऱ्या स्लाईसवरती आपण जे पनीरचं जे स्टफिंग तयार केलं होतं ते ॲड करायचं आहे. आणि पनीरचं स्टफिंग ॲड करून झाल्यानंतर वरतून आपण इथे मी चीज ग्रेट करून घेतलं होतं, ते चीज आपल्याला यावरती ॲड करायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरभरून तुम्ही चीज ॲड करू शकतात. आता दुसरी स्लाईस यावरती ठेवायची आहे आणि पुन्हा हा जो सँडविच आहे या सँडविचच्या दोन्ही साईजला छान दोन्ही साईडने छान मस्त आपल्याला अमूल बटर लावून घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे जो सँडविच मेकर असतो त्या सँडविच मेकरमध्ये छान मस्त आपल्याला हा सँडविच तयार करून घ्यायचा आहे. आणि सँडविच करताना शक्यतो आपला जो गॅस आहे तो बारीक ठेवा, मंद गॅसवरती सँडविच करा. इथे आपलं पनीर सँडविच तयार झालेलं आहे. तर मी एका सँडविचचे दोन असे भाग केलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पनीर सँडविच नक्की ट्राय करून बघा, खूप अमेझिंग लागतो. तर मी अशा पद्धतीने गरम गरम सँडविच पप्पांना आणि ज्ञानेशला सर्वप्रथम मी खायला दिलेलं आहे. आता पप्पांना आणि ज्ञानेशला पनीर सँडविच करून दिल्यानंतर मी आता माझ्यासाठी आणि आईसाठी छान मस्त चिकन सँडविच करणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी अगदी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी अमूल बटर ॲड केलेला आहे, त्याचबरोबर पिझ्झा पास्ता सॉस ॲड करायचा आहे, त्याचबरोबर इथे आपल्याला मेयोनीज ॲड करायचा आहे. आणि मेयोनीज ॲड केल्यानंतर इथे मी ग्रेट केलेला चीज ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला चिकन सँडविच करण्यासाठी हे स्टफिंग तयार झालेलं आहे. स्टफिंग आपल्याला ब्रेडच्या स्लाईसवरती ॲड करून छान मस्त सँडविच तयार करून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस आहे, आपल्याला दोन स्लाईस घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण सॉरी पिझ्झा पास्ता सॉस आणि <clears throat> तुम्हाला जर मेयोनीज लावायचं असेल तुम्ही मेयोनीजही लावू शकतात. तर इथे मी हे स्टफिंग या ब्रेडवरती ॲड केलेलं आहे आणि वरती छान मस्त मी अमूल बटर लावून घेतलेलं आहे. तर मी असंच नॉर्मल सँडविच खाणार आहे. तर तुम्हाला सँडविच मेकरमध्ये तुम्ही छान मस्त हा सँडविच तयार करून घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने सँडविच नक्की ट्राय करा, खूप छान.